नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मेगा भरतीद्वारे रिक्त पदं भरली जाणार आहेत. यापूर्वी विविध विभागाच्या जाहिराती सुटलेल्या आहेत. आरोग्य विभाग, वन विभाग, वित्त विभाग आणि कृषी विभाग. मित्रांनो, यापुढे आणखी विविध विभागातील जाहिराती सुटणार आहेत. ती मित्रांनो माहिती तुमच्यापर्यंत लगेच नोटिफिकेशनद्वारे मिळण्यासाठी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितच तुम्ही या व्हिडिओच्या खाली लाल रंगातल्या असलेल्या सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे अशी नवीन व्हिडिओची सूचना किंवा नवीन मेगा भरतीविषयी माहिती ही तुमच्यापर्यंत मोबाईलवर नोटिफिकेशनद्वारे सर्वात अगोदर मिळली जाईल. मित्रांनो, आता आपण बघा तलाठी या पदासाठी विविध विभागातील जिल्ह्यातील ज्या जाहिराती सुटलेल्या आहेत मित्रांनो, त्या जाहिराती आपण यापूर्वी टाकलेल्या आहेत. यापूर्वी आपण नांदेड, सातारा, बीड, अमरावती यासारख्या जिल्ह्यांच्या जाहिराती टाकलेल्या आहेत. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील मित्रांनो महापरीक्षा पोर्टलमार्फत गट क संवर्गातील तलाठी पदं भरणार आहेत. एकूण 89 पदांची ही जाहिरात आहे. आपल्यासमोर ही संपूर्ण जाहिरात आहे. मित्रांनो, रिक्त पदे भरण्याबाबत या ठिकाणी प्रवर्गावाईज आकडेवारी दिलेली आहे, कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत आणि त्यानंतर समांतर आरक्षणानुसार महिला, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त मित्रांनो यांना या ठिकाणी जागा वाटप आरक्षक टक्केवारीनुसार या ठिकाणी केलेलं आहे. 89 जागांसाठी ही तलाठी भरती आहे पुणे जिल्ह्यासाठी. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तलाठी या पदासाठी आवश्यक असणारी पात्रता कोणती आहे, नेमकी निवड कशा पद्धतीने केली जाणार आहे, परीक्षा कशा पद्धतीने होणार आहे, किती मार्कांची होणार आहे, नेमक्या अटी व शर्ती काय आहेत, वयोमर्यादा कोणती आहे, फी किती भरायची आहे, यासारख्या महत्त्वाच्या बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळं तलाठी पदासाठी मित्रांनो जे या ठिकाणी अर्ज करणार आहेत त्यांनी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. त्यामुळे तुम्हाला निश्चितच या ठिकाणी नवीन अशी माहिती या व्हिडिओद्वारे मिळेल. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. मित्रांनो, या पदासाठी अर्ज आपण 1 मार्च 2019 रोजी रात्री 10 वाजल्यापासून ते 22 मार्च 2019 पर्यंत रात्री 12 वाजलेपर्यंत करू शकतो. तोही अर्ज या ठिकाणी www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. आणि ही मित्रांनो जाहिरात आपल्याला 28 तारखेला प्रसिद्ध होणार आहे, ते आपल्याला पाहायला मिळणार आहे 28 तारखेला. त्यानंतर आपण ही जाहिरात पाहून मित्रांनो व्यवस्थित वाचून या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. बघा, या ठिकाणी स्थानिक जे अनुसूचित जमातीमधून जे उमेदवार भरणार आहेत मित्रांनो, त्यांचे त्या ठिकाणी त्या अनुसूचित जमातीचे उमेदवार स्वतः किंवा त्यांचे आईवडील किंवा आजी आजोबा संबंधित जिल्ह्याच्या अनुसूचित क्षेत्रामध्ये 26 जानेवारी 1950 पासून सातत्याने वास्तव्य करीत आहेत असं मित्रांनो त्याचा अर्थ आहे. यानंतर बघा, प्रमुख अटी व शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्या अटी शर्ती मित्रांनो या ठिकाणी सामान्य स्वरूपाच्या आहेत. आपण मुख्य म्हणजे या पदासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता कोणती आहे आपण ती आता या ठिकाणी जाणून घेऊया. जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी अर्ज करण्याकामी जाहिरात प्रसिद्धीच्या दिवशी म्हणजे 28 फेब्रुवारी 2019 रोजी उमेदवाराने पुढील शैक्षणिक अर्हता पूर्ण धारण करणे आवश्यक आहे. कोणती बघा या ठिकाणी शैक्षणिक अर्हता विद्यापीठाचा पदवीधर असावा, मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट या ठिकाणी हवं आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणं आवश्यक राहणार आहे. MSCIT म्हणजे या ठिकाणी तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही ते उत्तीर्ण नसाल तर त्या ठिकाणी महत्त्वाची मुदत सांगितलेली 2 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला ती उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. पण मुख्य पात्रता म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला मराठी हिंदी विषयाचा समावेश नसल्यास बघा माध्यमिक शालांत आता म्हणजे तुमची जी 10वीची या ठिकाणी परीक्षा आहे मित्रांनो, त्या परीक्षेमध्ये तुमच्या मराठी आणि हिंदी जर विषयाचा समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवारांना इतर मंडळाची हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक राहणार आहे. प्रत्येकालाच या ठिकाणी मराठी आणि हिंदी भाषेचा समावेश असतोच, त्यामुळे या ठिकाणी ही अट या महत्त्वाची नाही आहे. खेळाडू उमेदवारांसाठी या ठिकाणी पात्रता दिलेली आहे, तुम्ही ती पाहू शकता. मित्रांनो व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे महत्त्वाच्या बाबी ज्या आहेत आपण त्यावर प्रकाश टाकणार आहोत. आणि तुम्हाला जर अधिक माहितीसाठी जर ही सर्व जाहिरात जर तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली असेल, तुम्ही त्यावर क्लिक करून ही सर्व जाहिरात तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. वयोमर्यादा पहा, 28 फेब्रुवारी 2019 पर्यंत वयाची गणना केली जाईल. खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्षाच्या दरम्यान तुमचं वय असावं. मागासवर्गीयांसाठी बघा या ठिकाणी 18 ते 43 वर्ष या दरम्यान वय असावं. त्यानंतर पदवीधारक, त्यामध्ये मित्रांनो मागासवर्गीयमध्ये बघा या ठिकाणी SEBC आणि EWS यासारख्या 2 नवीन प्रवर्गांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, त्यामुळे यांनाही या आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे, सॉरी या सवलतीचा लाभ घेता येणार आहे. पदवीधारक आणि पदविकाधारक अंशकालीन उमेदवारांसाठी बघा कमाल वयोमर्यादा 55 वर्ष राहणार आहे. अंशकालीन जे उमेदवार आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांच्या पाल्यासाठी बघा, त्याचबरोबर निवडणूक जे कर्मचारी आहेत 1991चे जनगणना सॉरी निवडणूक हां त्यांनासुद्धा मित्रांनो 45 वर्ष इतकी या ठिकाणी सवलत राहणार आहे. खेळाडू उमेदवारांसाठी 43 वर्ष, नंतर अपंग उमेदवारांसाठी 45 वर्ष बघा, आणि त्यानंतर अपंग प्रवर्गातील उमेदवारांना किमान अपंगत्वाचे प्रमाण 40% असल्याबाबतचे स्थायी वैद्यकीय मंडळाचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी 45 वर्ष वयाची मर्यादा आहे. नंतर माजी सैनिक उमेदवारांसाठी 3 वर्ष इतकी वाढीव सवलत या ठिकाणी बघा दिलेलं आहे. 45 वर्ष कालावधी आणि अधिक 3 वर्ष इतकी राहील. तसेच अपंग माजी सैनिकांसाठी कमाल वयोमर्यादा ही 45 वर्ष राहणार आहे. परीक्षेचे स्वरूप आपल्यासमोर बघा या ठिकाणी महत्त्वाची माहिती आहे. परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असे एकूण 4 विषय असणार आहेत. चारही विषयांना मित्रांनो 50-50 मार्क या ठिकाणी असणार आहेत. बघा 50, 50, 50 आणि 50. एकूण प्रश्न असणार आहेत 100 आणि 200 गुण या चारही विषयांसाठी असणार आहेत. लेखी परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे बघा, बहुपर्याय प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नात 2 गुण असणार आहेत. आणि हा दर्जा म्हणजे जी परीक्षा होणार आहे त्याचा दर्जा काठिण्य पातळी कशी असणार आहे बघा, उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचा म्हणजे इयत्ता 12वीच्या दर्जाचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी परीक्षेमध्ये येणार आहेत. त्यामुळे तयारीला लागा, अभ्यासाला लागा. आत्ताच पुस्तकं लगेच खरेदी करा. काही पुस्तकासंदर्भात काही मित्रांनो माहिती हवी असेल तर निश्चित या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये टाका, तुम्हाला या ठिकाणी पुस्तकासंदर्भात माहिती दिली जाईल. बघा, गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव होण्यासाठी उमेदवारांना किमान 45% या ठिकाणी गुण प्राप्त करणं गरजेचं आहे. मित्रांनो, 45% गुण प्राप्त असणं त्या लेखी परीक्षेमध्ये. ती जी होणार आहे मित्रांनो परीक्षा, ती या ठिकाणी ऑनलाईनच होणार आहे. परीक्षेचा निकाल तयार करताना परीक्षेत ज्या उमेदवारांना समान गुण असेल अशा उमेदवारांचा प्राधान्यक्रम हा महाराष्ट्र शासन शासन निर्णय त्याद्वारे या ठिकाणी लावणार आहे. आता हा या ठिकाणी शासन निर्णय दिला आहे, त्यानुसार ते नुसार प्राधान्यक्रम लावणार आहेत. तलाठी पेसा क्षेत्राबाहेर म्हणजे 500 रुपये असणार आहे सर्वसामान्यांसाठी आणि राखीव प्रवर्ग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांना 350 रुपये. पेसा क्षेत्रातील खुल्या प्रवर्गासाठी या ठिकाणी शुल्क नाही आहे, म्हणजे त्यांना ते अर्जही भरू शकत नाहीत आणि राखीव प्रवर्गातील असेल त्यांना 350 रुपये हे परीक्षा शुल्क असणार आहे. आता समांतर आरक्षण कोट्यातील पदासंदर्भात अटी व शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहेत मित्रांनो, त्या आपण पाहायला गेलो तर व्हिडिओ नक्की त्या ठिकाणी मोठा होणार आहे. पदांच्या निवडीसाठी महत्त्वाची आवश्यक कागदपत्र कोणती लागणार आहेत बघा. त्यांच्याकडे मित्रांनो उमेदवाराकडे अधिवास प्रमाणपत्र लागणार आहे, म्हणजे डोमिसाईल लागणार आहे. त्यानंतर परीक्षार्थीकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास त्यांचा जन्म महाराष्ट्रात झाला असल्याचा जन्म दाखला, बर्थ सर्टिफिकेट सादर करणं आवश्यक असणार आहे मित्रांनो. बघा, त्यानंतर उमेदवाराने अर्ज केला, विहित अर्हता धारण केली म्हणजे परीक्षेला बोलवण्याचा अथवा नियुक्तीचा हक्क त्याला प्राप्त झाला असं नाही. आरक्षित मागास प्रवर्गाचा दावा करणाऱ्या उमेदवारांना त्या संदर्भातील सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट उपलब्ध असल्यास जात वैधता प्रमाणपत्र निवडी अंती म्हणजे निवड झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सादर करावं लागणार आहे मित्रांनो. त्यामुळे अगोदरच सर्व तयारी लागा. जात या ठिकाणी जातीचं प्रमाणपत्र आहे, जात वैधता प्रमाणपत्र, ते मिळवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करा. जर तुमची निवड झाली मित्रांनो तर 6 महिन्याच्या आत तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं गरजेचं आहे, नाहीतर तुमची या ठिकाणी नियुक्ती रद्द केली जाणार आहे. जातीचं जे आरक्षणाचा लाभ घेणार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. बघा, नॉन क्रिमिनल जे आहे बघा, त्यांना 31 मार्च 2019 पूर्वीपर्यंत वैध असलेल्या नॉन क्रिमिनलचे सक्षम अधिकारी यांच्याकडे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्यांनी या ठिकाणी प्रवर्गाचाही उल्लेख केला आहे. भजब, भजक, भजड, भीमाप्र, इमाव यांना हे लागू आहे. उन्नत आणि प्रगत गटाचे क्रिमिनल तत्व त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावं लागणार आहे. कोणत्याही प्रकारचा दबाव बाहेरून आणायचा नाही, यासाठी सूचना दिलेल्या आहेत. आणि अंतिम निवड सूची, प्रत्यसूची यामध्ये समावेश झालेल्या उमेदवारांनी पात्रतेबाबत सादर करावयाची कागदपत्र कोणती आहेत बघा.
त्यामध्ये आपण ज्या आरक्षण प्रवर्गात मोडत आहोत त्याचं सक्षम अधिकारी यांचं मूळ प्रमाणपत्र सादर करणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रतिज्ञापत्र म्हणजे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र सादर करणं गरजेचं आहे. नंतर शैक्षणिक अर्हता, वय, अनुभव, अधिवास दाखला म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र, बघा या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाची माहिती दिली आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, EWS उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांना आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी पात्रता प्रमाणपत्र यासारखी महत्त्वाची प्रमाणपत्रे साक्षांकित प्रती सादर करणं आवश्यक आहे. मग म्हणजे कोणती कागदपत्र सादर करायची याची सुद्धा माहिती यामध्ये सांगितलेली आहे बघा जाहिरातीमध्ये. आणि बाकीच्या सूचना मित्रांनो यासारख्या ते दिलेल्या आहेत. अर्ज करण्याची कार्यपद्धती म्हणजे आपल्याला ऑनलाईन या ठिकाणी अर्ज करायचा आहे mahaprashasan.gov.in संकेतस्थळावर. त्यामुळे तुम्ही लगेच मित्रांनो ज्यावेळेस आता जाहिरात प्रसिद्ध होईल त्यानंतर आपल्याला जे कालावधी दिला आहे त्या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन या ठिकाणी अर्ज करा. ऑनलाईन अर्ज कसा करायचा ही विस्तृत स्वरूपात मित्रांनो स्टेप बाय स्टेप हे सगळे वाचून घ्या आणि त्यानंतर ऑनलाईन अर्ज करा. तर काही जर शंका असतील ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात जर व्हिडिओ बनवायचा असेल तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये टाका. अशाच महत्त्वाच्या मेगा भरतीविषयी अपडेट्स नेहमी तुमच्यापर्यंत या चॅनलद्वारे मिळवण्याचा किंवा तुम्हाला देण्याचा मित्रांनो प्रयत्न असणार आहे. अशाच त्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.